हाय हॅलो नमस्कार, मी विजया, वेजेस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी काय दाखवते तुम्हाला लक्षात आलंच असेल थंबनेल बघून, रेस्टॉरंटसारखी मटार पनीरची भाजी. तर भाजी परफेक्ट होण्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Thank you. तर साहित्यामध्ये पनीर मी पावशेर घेतलेला आहे आणि मटार जो आहे तो दोनशे पन्नास ग्राम घेतलेला आहे फक्त. ही भाजी साधारण चार ते पाच लोकांसाठी आरामात पुरते, पण तुमच्याकडे जशी लोकं असतील त्याप्रमाणे तुमची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. आता दोन मोठे उभे कांदे चिरलेले आहेत, ते तेलामध्ये मी परतायला टाकलेले आहेत. त्यामध्येच लसूण, आलं आणि मिरची व्यवस्थित परतून घेत आहे. याचा कच्चेपणा घालवायचा आहे, त्यासाठी आपण एक पाच एक मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. त्याला पूर्ण रोस्ट करायचं किंवा क करपून द्यायचं नाही आहे. आणि त्यानंतर लगेचच टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटोसुद्धा थोडा हाताने गिर होईल असा परतून घ्यायचा आहे. आणि हे सगळं वाटण परतून झाल्यानंतर पाच मिनटं स्टीम करून झाल्यानंतर गार होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता हे वाटण गार होण्यासाठीच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे आणि जसं हे गार होईल त्यानंतर मी त्याला मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. वाटण गार झाल्यानंतर मी त्याला मिक्सरमधनं काढून घेतलं, तरीसुद्धा त्याला वाफा येत होत्या, तुम्ही बघू शकता, कारण ते कोमटसर असतं, आतून ते गरमच असतं, त्यामुळे थोडं सांभाळून करायच्या या सगळ्या गोष्टी. त्यानंतर मी त्यात कोथिंबीरीची जी देठं असतात ती आपण फेकून देत नाही, मी तीसुद्धा त्यात ॲड केली, त्यामुळे त्या वाटणाला एक हिरवासा कलर आला होता. कांदा टमॅटोचं वाटण झाल्यानंतर जी कढई होती ज्यात आपण कांदा आणि टमॅटो परतून घेतला होता, त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल आणि एक चमचा बटर टाकलेला आहे. त्यामध्ये मी जिरे टाकलेले आहेत आणि जिरे फुलल्यानंतर मी त्यात बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. एकच कांदा घेतलेला आहे, कारण ऑलरेडी आपण दोन कांदे घेतलेले असल्यामुळे परत मी फक्त एकच कांदा घेतलेला आहे. यानंतर मी कांद्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, काळा मसाला आणि गरम मसाला, बस इतक्याच गोष्टी टाकून मी कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे कोणत्याही पनीरच्या भाजीमध्ये किंवा कोणत्याही पंजाबी भाज्यांमध्ये कांदा लसूण मसाला वापरायचा नाही. कांदा लसूण मसाला हा आपला महाराष्ट्राचा पदार्थ आहे आणि महाराष्ट्रामध्ये ज्या भाज्या बनतात त्यासाठी तो बनवला गेला आहे. पंजाबी डिशेससाठी त्याचा वापर शक्यतो करू नका. जर तुम्हाला आवडत असेल तर हरकत नाही, पण मग ती चव जी आहे रेस्टॉरंटसारखी ती त्याला येणार नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी त्यामध्ये जी आपण कांदा टोमॅटोची प्युरी केली होती ती त्यात ॲड केली आणि त्यानंतर मग त्यात थोडंसं पाणी घालून त्याला वाफ आणून दिली. तेल सुटेपर्यंत मी त्याला झाकून ठेवलं. आणि त्यानंतर मी त्यामध्ये दही ॲड केलेलं आहे. घरचं दही आहे, दोनच चमचे ॲड केले. जर दही आंबट असेल तर फक्त एकच चमचा टाका. त्यानंतर मी त्यात फ्रोझन मटार जे होते माझ्याकडे ते मी त्यात ॲड केलेले आहेत. आता मटार टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये कोणत्याही कंपनीचा किचन किंग पनीर मसाला जो असतो तो त्यात टाकायचा आहे किंवा कोणत्याही कंपनीचा पनीर मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही त्यात टाकू शकता. आणि त्यानंतर साधारण एक चमचा बिर्याणी मसाला तुम्ही त्यात वरनं टाकायचा आहे. त्यामुळे भाजीला एक वेगळा सुवास सुटतो, घरभर तो दरवळतो आणि मग सगळ्यांना भुका लागतात.
आपण जे मटार टाकले होते यामध्ये फ्रोझन मटार, ते शिजायला साधारण एक सात ते आठ मिनटं मोजून लागतात. तर मी ते झाकून ठेवलं होतं आणि त्यामुळे ते व्यवस्थित शिजले गेले होते. यानंतर यामध्ये साधारण आपल्याला एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट टाकायचा असतो, तो म्हणजे फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही काजूचे प्युरे करून टाकू शकता आणि काजू हे अवेलेबल नसतील तर तुमच्याकडे जर दुधावरची साय साठवली जात असेल तर ती तुम्ही ॲड करू शकता. त्या तिन्ही गोष्टींनी रेस्टॉरंटसारखा जो क्रीमी फ्लेवर असतो ना तो परफेक्ट येतो. त्यामुळे हे तिन्हीपैकी एक गोष्ट तरी तुम्ही ॲड करा, कारण त्याशिवाय रेस्टॉरंटसारखीच चव तुम्हाला मिळणार नाही. आता यानंतर मी पनीरचे तुकडे त्यात ॲड केले आणि पनीर टाकल्यावर किंवा क्रीम टाकल्यावर, दुधाची साय टाकल्यावर कधीही झाकण लावायचं नाही, मग जे क्रीम आहे ते फाटतं, त्यामुळे ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता पनीर टाकल्यानंतर साधारण एक दोन मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि फ्लेम बंद करून टाकायची. मग मी छान डेकोरेट केलं त्याला. मिरच्या फक्त छान दिसण्यासाठी होत्या, खाल्ल्या असत्या तर जाळ आणि धूर संकटच आला असता. तर अशी आपली मटार पनीरची भाजी तयार आहे, रेस्टॉरंटसारखी झकास. तर तुम्हीही ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much. आणि तुमच्या या भरभरून प्रेमासाठी खरंच खरंच thank you. I love you so much.